आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा 9404209743 वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शांतिगिरी महाराज यांनी पहिल्याच दिवशी नाशिक लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. शांतिगिरी महाराज यांनी सुरुवातीस भाजपकडून निवडणूक लढवण्याची तयारी केली, मात्र कुठलाही प्रतिसाद न मिळाल्यानं आज अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. 29 तारखेला ते पुन्हा शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल करतील. निवडणूक अधिकाऱ्यांकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात शांतिगिरीजी महाराजांकडे 38 कोटी 81 लाख इतकी संपत्ती असल्याचं स्पष्ट आहे. त्यांच्याकडे विविध ठिकाणी मठ, गुरुकुल, शेती आणि वाहने असल्याचं प्रतिज्ञापत्रात नमूद केलंय. तर शांतिगिरीजी महाराजांनी सादर केलेला तपशील काय आहे त्यावर एक नजर टाकूयात. शांतिगिरीजी महाराजांकडे एकूण 38 कोटी 81 लाख 53,533 रुपयांची स्थावर आणि जंगम मालमत्ता आहे. शांतिगिरीजी महाराज यांच्याकडे 9 वाहने असून त्यांच्यावर 75 हजारांचे कर्ज आहे. विविध ठिकाणी मठ, गुरुकुल, शेती आणि निवासी मालमत्ता आहे. शांतिगिरीजी महाराजांजवळ 71,68,664 रुपयांची जंगम मालमत्ता आहे. त्यामध्ये 67,91,486 रुपये मूल्यांच्या 9 वाहनांचा समावेश आहे. सफारी, टेम्पो, पिकअप, 2 school buses, Tata 407, Hyva, SUV, TUV अशी विविध वाहने त्यांच्याकडे आहे. तसेच 12 बँक खात्यात 70,458 रुपयांची रक्कम असून 50,000 रुपये कॅश स्वरूपात आहे. FD आणि विमा पॉलिसीचे मूल्य 2,56,720 रुपये इतके आहे. स्थावर मालमत्तेत 53 ठिकाणी वारसा हक्क आणि स्वमालकीची शेतजमीन असून निवासी संकुलांचा देखील यात समावेश आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वेरूळ, कन्नड, खुलताबाद, नाशिक जिल्ह्यातील सिन्नर, नगर जिल्ह्यातील कोपरगाव आदी ठिकाणी या मिळकती आहे. तर शेकडो एकर क्षेत्राचा यात समावेश आहे. शांतिगिरीजी महाराजांच्या नावावर एकही गुन्हा दाखल नाही. आजन्म ब्रह्मचारी राहण्याचं व्रत असलेल्या वेरूळ मठाचे मठाधिपती असलेले शांतिगिरीजी महाराज हे मूळचे नाशिक जिल्ह्यातील लाखलगावचे आहे. लाखलगाव येथील शाळेतून 1976 साली त्यांनी SSCची परीक्षा उत्तीर्ण केली. 1989 साली जनार्दन स्वामी यांचे निर्वाण झाल्यानंतर 25 डिसेंबर 1989 साली शांतिगिरी महाराजांची उत्तराधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.